बेडग येथील दलित वस्तीच्या विकासाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणाऱ्या प्रशासकीय अधिकारी व समाज कल्याण पंचायत समिती व जिल्हा परिषद येथील अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई होणेबाबत भीम प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष देवदास कांबळे यांनी म्हटले आहे. मौजे बेडग येथील अनुसूचित जाती व जमाती नवबौद्ध घटकांच्या विकासासाठी देण्यात येणारा निधी नामंजूर करण्यात आलेला आहे. तरी सदर प्रकरणाची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी. तसेच दलित वस्तीच्या विकासासाठी देण्यात आलेले आठ प्रस्ताव मंजूर करण्यात यावे. जिल्हा परिषद प्रशासनाने चाळीस गावांची कामे मंजूर केली, मात्र यामध्ये मौजे बेडग दलित वस्तीच्या प्रस्तावाला मंजुरी न देता जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात आले आहे. राजकीय दबावापोटी दलित वस्तीवरील अन्याय करण्यात आल्याचे नागरिकांमध्ये चर्चा व नाराजी आहे. प्रशासन व प्रस्थापित यांनी जाणीवपूर्वक संगनमताने गावातील मागासवर्गीय समाजावर अन्याय केला असल्याचे दिसत आहे, असे पत्रात म्हटले आहे.